एकच बघा हा कार्यक्रम काय हा कार्यक्रम काय पुण्याचा या लाडक्या बहिणींना आमच्या बहिणींना एक त्यांना आधार देण्याचा कार्यक्रम आहे आणि याच्यामध्ये बहिणी स्वतः उपस्थित राहतात त्यामुळे विरोधकांना ही जी योजनाच आहे ही योजनाच त्यांच्या पायाखालची वाळू सरकणारी आहे आणि एक मिनिट यामध्ये एकच मी सांगतो की या योजनेला कसा खोडा घालायचा ही योजना कशी बदनाम करायची या बाबतीमध्ये सातत्याने त्यांचे प्रयत्न सुरू आहेत आणि म्हणून जे आंदोलन बदलापूरमध्ये झालं ते आंदोलनाची पार्श्वभूमी पाहिल्यानंतर एखादा आंदोलन आंदोलन होतं सुरुवात आणि स्वतः स्वयंस्फूर्तीने होतं तिथे लगेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहिणी योजनेचे बॅनर आले त्यामध्ये ताबडतोब त्या ठिकाणी पोलिसांकडून माहिती घेतल्यानंतर पूर्णपणे या लाडक्या बहिणीच्या योजनेला बदनाम करण्यासाठी रेल रोको केलं रेल रोको केल्यानंतर इतके सात आठ तास ता लोकांना भेटी धरणं ही कुठलं राजकारण आहे आणि म्हणून मी एवढंच सांगतो की ते आता कोर्टामध्ये ज्याला फाशी झाली मी म्हणालो ते म्हणतात कुठे फाशी झाली मी आता मगाशी त्याचं कोर्टाचं पुणे सत्र न्यायाधीश देखील ते जजमेंट दाखवलं आणि म्हणून काही बोलायचं खोटं बोलायचं रेटून बोलायचं या अशा प्रकारची उत्ती जी काही विरोधकांनी अवलंबलेली आहे त्यांना खरं उत्तर या माझ्या बहिणी देतील आणि नक्की त्यांना याचा सडेतोड उत्तर या माझ्या या लाडक्या बहिणी देतील खंडपीठाच्या बाबतीमध्ये देखील इथली मागणी अनेक वर्षांची आहे पंधरा ऑगस्टच्या कार्यक्रमाच्या वेळेस मी स्वतः मुख्य न्यायाधीश आहेत त्यांच्याशी चर्चा केली आमच्या